नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मानसरोवर यात्रेसाठी नवा पर्यायी मार्ग खुला होण्याबाबत सहमती, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज. कोणत्याही कायदेगृहात शून्य तास आणि प्रश्नोत्तरांचा तास अत्यंत महत्त्वाचे, सत्याहत्तराव्या पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदेत सुमित्रा महाजन यांचं मत. विदर्भातल्या खेळाडूंसाठी क्रीडा संघटनांनी व्हिजन डॉक्युमेंट दिलं तर त्यानुसार खेळाडूंचा सर्वांगीण विकास करू, नितीन गडकरी यांचं आश्वासन. आणि पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या पहिल्या दिवशी सहा सुवर्णपदकं पटकावून हरियाणाची अव्वल स्थानावर झेप, जलतरणात पाच नव्या विक्रमांची नोंद. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. कैलास मानसरोवर यात्रेसाठी नवीन पर्यायी मार्ग खुला करण्याबाबत भारत आणि चीन यांच्यामध्ये सहमती झाली आहे. नथुला पास मार्गाद्वारे पन्नास पन्नास यात्रेकरूंच्या पाच तुकड्या मानसरोवर यात्रेसाठी पाठवण्याबाबत परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या चीन दौऱ्यात काल सहमती व्यक्त करण्यात आली. याचबरोबर स्वराज यांनी काल चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्यासोबतही अनेक द्विपक्षीय आणि बहुपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यावर्षी मे महिन्यात चीनच्या दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती परराष्ट्र मंत्र्यांनी यावेळी दिली. त्या आज चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्याचबरोबर रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लावारोव यांच्याशी देखील स्वराज यांची आज चर्चा होणार आहे. भारत, रशिया, चीन या देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत त्या सहभागी होणार आहेत. कोणत्याही कायदेगृहात शून्य तास आणि प्रश्नोत्तराचा तास हे अत्यंत महत्त्वाचे असतात. या दोन आयुधांमुळे कोणत्याही सदस्याला सभागृहात प्रश्न विचारता येतो आणि कोणताही महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करता येतो. त्यामुळे या आयुधांचं संरक्षण केलं पाहिजे, असं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी म्हटलं आहे. लखनौ इथे आयोजित सत्याहत्तराव्या पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदेच्या समारोप प्रसंगी त्या काल बोलत होत्या. या परिषदेला देशभरातून पंचवीस विधानसभांचे अध्यक्ष आणि सात उपाध्यक्ष उपस्थित होते. शून्य तास आणि प्रश्नोत्तरांचा तास महत्त्वाचा असला तरी गोंधळ आणि काही सदस्यांच्या गैरवर्तणुकीमुळे तो वाया जातो, हे लोकशाहीच्या विरोधात आहे आणि ते तत्काळ थांबलं पाहिजे, असं महाजन यावेळी म्हणाल्या. लोकसभेत विरोधी पक्षनेत्याच्या मुद्द्यावरून त्यांनी विरोधी पक्षाला सुनावलं. विरोधी पक्षनेत्यापेक्षा मजबूत विरोधी पक्ष अधिक महत्त्वाचा असल्याचं त्या म्हणाल्या. त्याचवेळी अध्यादेश काढण्याचं प्रमाण कमी झालं तर चांगलंच आहे, असे खडेबोलही त्यांनी सरकारला सुनावले.
दिल्ली विधानसभा निवडणुकांचा दिवस जसजसा जवळ येत चाललाय तसतसं विविध राजकीय पक्षांच्या प्रचारसभा आणि मेळाव्यांमुळे दिल्लीतलं राजकीय वातावरण तापू लागलंय. काल रविवारचा सुट्टीचा दिवस असूनही विविध राजकीय पक्षांच्या प्रचारसभांमुळे दिल्लीकरांसाठी हा रविवार वेगळा ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल द्वारका इथे घेतलेल्या प्रचारसभेत विरोधकांना लक्ष्य केलं. जनतेला खोटी आश्वासनं आणि प्रलोभनं दाखवण्याचं काम सध्या सुरू आहे, मात्र प्रत्यक्ष कृती करण्यावर भाजपाचा विश्वास आहे, असं ते म्हणाले. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनीही काल दिल्लीतल्या बदरपूर इथे प्रचारसभा घेतली. राजकीय अस्थिरतेमुळे गेल्या एक वर्षात दिल्लीतली कायदा सुव्यवस्था ढासळली असल्याचं सांगत त्यांनी राजकीय स्थैर्यासाठी मतदान करण्याचं जनतेला आवाहन केलं. आम आदमी पार्टीचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनीही काल प्रचारसभा घेतली. विदर्भातल्या सर्व क्रीडाप्रेमी आणि क्रीडा संघटनांनी एकत्र येऊन विदर्भातील खेळाडूंच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक स्पोर्ट्स व्हिजन डॉक्युमेंट तयार करून पुढच्या महिन्यात शासनाला सादर करावं आणि त्यानुसार खेळाडूंचा सर्वांगीण विकास करून क्रीडा क्षेत्रातही अच्छे दिन आणणार असल्याचा विश्वास केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी काल नागपुरात दिला. दादोजी कोंडदेव पुरस्कार विजेते ज्येष्ठ क्रीडा प्रशिक्षक भाऊ काणे यांच्या मार्गदर्शनात नागपुरातील आणि विदर्भातील क्रीडाप्रेमींची आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची चर्चा आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्याबरोबर नागपूरचे महापौर प्रवीण दटके, दक्षिण नागपूरचे आमदार सुधाकर कोहोळे आणि क्रीडाप्रेमी उपस्थित होते. सर्व खेळ प्रकारांसाठी आवश्यक क्रीडा साहित्य, क्रीडांगणं खेळाडूंना उपलब्ध करून देण्याची ग्वाही त्यांनी क्रीडाप्रेमींना यावेळी दिली. भाजपाबरोबर कोणतेही मतभेद नसल्याचं शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. ते काल मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. दुष्काळग्रस्तांना मदत देण्याच्या मुद्द्यावरून शिवसेनेच्या मुखपत्रात भाजपावर टीका झाली होती. त्या पार्श्वभूमीवर प्रश्न विचारला असता शिवसेना भाजपामध्ये कोणतेही मतभेद नाहीत, दोन्ही पक्ष मिळून आवश्यक ती सर्व कामं करतील असं त्यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातले शेकापचे नेते महेंद्र थोरवे यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. आज जागतिक पाणथळ दिन आहे. त्यानिमित्त जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. प्राण्या पाण्याचं नैसर्गिकरित्या शुद्धीकरण, पाण्याची गुणवत्ता राखणं, जमिनीची सुपीकता वाढवणं, पर्यावरणाचं संतुलन या सगळ्या फायद्यांसाठी पाणथळ जागा अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्यामुळे पाणथळ जागांचं जतन होणं अत्यावश्यक आहे. राज्य सरकारच्या कांदळवन विभाग, राष्ट्रीय सेवा योजना, एमडी महाविद्यालय आणि ह्युमॅनिटी फाउंडेशन या सामाजिक संस्थांच्या वतीनं काल मुंबईत पर्यावरण संवर्धन विषयक उपक्रम राबवले गेले. यावेळी स्वच्छता मोहीम आणि अभ्यास सहल आयोजित करण्यात आली होती. पाणथळं वाचवण्यासाठी सर्व नागरिकांनी पुढे यायला हवं याबाबत जनजागृती करण्यासाठी पदयात्राही काढण्यात आली.
त्या निर्माल्यामुळे ह्या प्राण्यांना, या पक्ष्यांना, या इथल्या इथे असलेल्या जीवसृष्टीला म्हणजे वेटलँड म्हणजे पाणथळीमध्ये असलेल्या जीवसृष्टीला सृष्टीला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे आणि हे नुकसान टाळणं आपल्या सर्वांची प्राथमिक जबाबदारी आहे, सर्व नागरिकांची, सर्व मुंबईकरांची जबाबदारी आहे.
या कार्यक्रमांमध्ये मुख्यतः स्वच्छता मोहीम, त्याचबरोबर अभ्यास सहल, त्याचप्रमाणे पर्यावरणविषयक रॅली आणि इथे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीची माहिती देणं अशा पद्धतीचे उपक्रम आम्ही इथे रा राबवलेले आहेत.
राज्य शासनाने राबवलेल्या न्यायालय तुमच्या दारी या योजनेचा शुभारंभ काल गोंदिया जिल्ह्यातल्या आसोली इथे जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश एन जी गिरितकर यांच्या हस्ते झाला. या योजनेमुळे प्रत्येक गावात कायदेविषयक निर्णय लवकरात लवकर घ्यायला मदत होणार असून जिल्ह्यातल्या सामान्य नागरिकांसह नक्षलग्रस्त भागातल्या नागरिकांनाही याचा फायदा मिळणार आहे. ही योजना संपूर्ण महिनाभर चालणार असल्याची माहिती न्यायाधीश गिरितकर यांनी यावेळी दिली.
नागरिकांना याचा बराच फायदा होणार आहे, त्यांना त्यांच्या गावातच न्याय मिळणार आहे. शासनाचं धोरण आहे न्याय आला दारी, त्याप्रमाणे ही मोबाईल व्हॅन जी आहे ती गावागावात जाऊन त्यांचे खटले गावातच मिटवण्याचा प्रयत्न करणार आहे. सामंजस्यानं खटल्याचे तडजोड होणार आहे आणि या माध्यमातून त्यांचा खर्च वाचणार आहे, त्यांचं परिश्रम, वेळ सर्व वाचणार आहे आणि गावात एक सामंजस्याचं वातावरण निर्माण होईल असा प्रयत्न या माध्यमातून होईल. या फिरत्या लोकअदालती लोकअदालतीचे न्यायाधीश म्हणून सेवानिवृत्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री चौधरी साहेब हे काम पाहणार आहे.
जालना जिल्ह्यात कुंभार पिंपळगाव येथे महाराष्ट्र राज्य किसान सभेनं काल दुष्काळ आणि पाणी हक्क परिषद आयोजित केली होती. या परिषदेत जलतज्ञ प्रदीप पुरंदरे यांनी मार्गदर्शन केलं. जायकवाडी धरणाचं पाणी हे मराठवाड्याच्या हक्काचं पाणी असून ते मिळवण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी आणि शेतकऱ्यांनी एकत्रितपणे व्यापक चळवळ उभारावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मराठवाड्यात दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं, शेतकऱ्यांना अर्थसहाय्य द्यावं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्या यासारखे ठराव या परिषदेत पारित करण्यात आले. राज्यातल्या लोककलेला जगात गौरवाचं स्थान मिळवून देऊ असं आश्वासन सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी दिलंय. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार प्रदान सोहळ्यात वाशीमध्ये ते काल बोलत होते. यंदाचा पुरस्कार भीमाभाऊ सांगवीकर यांना गतवर्षीच्या पुरस्कारप्राप्त प्रभा शिवणेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. राज्यातल्या लोककलावंतांनी आपल्या पारंपरिक लोककला जिवंत ठेवल्या पाहिजेत असं आवाहन तावडे यांनी यावेळी केलं.
तहसीलदार आणि नायब तहसीलदार हा प्रशासनाचा कणा असून महसूल संकलनात त्यांचा मोलाचा वाटा असतो, असं मत अकोल्याचे पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी व्यक्त केलं आहे. तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेच्या विभागीय अधिवेशनात ते काल अकोला इथे बोलत होते. तहसीलदारांच्या समस्या दूर करून त्यांना अधिक कार्यक्षम केलं तर महसूल यंत्रणा अधिकाधिक सक्षम होऊ शकेल, असंही ते म्हणाले. तहसीलदारांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन स्तरावर प्राधान्यानं प्रयत्न करण्याचं आश्वासन पाटील यांनी यावेळी दिलं. जलसंधारणाच्या विविध योजना राबवून गावाचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे बुलडाणा जिल्ह्यातलं कोंटी गाव म्हणता येईल. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोंटी या गावाने जलसंधारणातून आपल्या गावाचा सर्वांगीण विकास घडवून आणला आहे. या गावामध्ये वनविभाग, कृषी विभाग आणि गावकऱ्यांच्या सहभागातून दीडशेच्या वर बंधारे उभे राहिलेत. त्यामुळे गावात सर्वत्र पाणी असून त्यातून बागायती शेती, फळबागा, मेंढी पालन आणि दुग्ध व्यवसाय असे व्यवसाय इथला शेतकरी चांगल्या प्रकारे करत आहे. शेती आणि त्याला पूरक व्यवसायातून लाखो रुपयांचं उत्पन्न घेतल्यामुळे कोंटी गावचे शेतकरी सुखी झालेत.
जलसंधाराच्या कामामुळे आमच्या गावात पाण्याची पातळी खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळे या गावात नवीन काहीतरी घडावे, त्यामुळे मी या गावात शेडनेट घेतलेलं आहे.
कोंटीच्या ग्रामस्थांनी राबवलेल्या यशस्वी अशा जलसंधारणातून गावाचा विकास या योजनेची शासनाने दखल घ्यावी अशी इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे.
ग्रामविकासाच्या ज्याही शासनाच्या नवनवीन योजना असतील त्या योजनामध्ये आम्ही सक्रिय भाग घेऊन सगळ्या योजनाचे काटेकोरपणे पालन करून आमच्या ग्रामस्थांचा आणि गावातील शेतकऱ्यांचा कसा विकास होईल याचं एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या प्रकारच्या शासनाच्या योजनांची चांगल्या प्रकारे अंमलबजावणी इथं करून आम्ही आमच्या गावकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा इथं शेतकऱ्यांचा विकास केलेला आहे.
या कामाकडे पाहून विदर्भात होणाऱ्या आत्महत्या थांबाव्यात अशी अपेक्षा इथल्या गावच्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेती, पाणी, उद्योग, स्वयंरोजगार, दुग्ध व्यवसाय यासारख्या उपक्रमातून आणि प्रयोगातून आनंदवनाचं झालेलं स्वावलंबन आदर्शवत असून आनंदवनाचा हा प्रवास थक्क करणारा आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल काढले. डॉक्टर विकास आमटे यांच्या आनंदवन प्रयोगवन या पुस्तकाचं काल पुण्यात प्रकाशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांना अपेक्षित असणारं ग्राम स्वावलंबनाचं स्वप्न साकार करण्याचं कार्य आनंदवन परिवारानं सातत्यानं केलंय, असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले, ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ डॉक्टर तात्याराव लहाने, डॉक्टर विकास आमटे आणि डॉक्टर भारती आमटे उपस्थित होते.
आंबेडकरवादी विद्रोही कवी कैलास पगारे यांच्या एकसष्टी निमित्तानं काल नाशिकच्या सभागृहामध्ये त्यांच्या माणूसनामा या काव्यसंग्रहाचं ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर गंगाधर पानतावणे यांच्या हस्ते प्रकाशन झालं. यावेळी पगारे यांचा नागरी सत्कारही करण्यात आला. भारतीय राज्यघटनेनं आपल्याला लिहिण्याचा, बोलण्याचा आणि व्यक्त करण्याचा अधिकार दिलाय, मात्र आपण त्याचा योग्य वापर करत नाही, म्हणूनच माणसं माणसापासून दूर चालली आहेत, असं पगारे यांनी यावेळी सांगितलं. आपल्यावरचा अन्याय सहन करण्यापेक्षा तो बोलून व्यक्त केल्यास समाज परिवर्तन होऊ शकेल, असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी आपल्या कवितांचं वाचनही केलं. आणि आता राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेची बातमी. केरळमध्ये सुरू असलेल्या पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या कालच्या पहिल्या दिवशी जलतरण स्पर्धांमध्ये पाच नव्या विक्रमांची नोंद झाली, तर कुस्तीमध्ये स्टार कुस्तीपटू अमित कुमारला अनपेक्षित पराभव पत्करावा लागल्यानं रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. पहिल्या दिवशी सहा सुवर्णपदकं आणि एक रौप्य पदक पटकावून हरियाणानं पदक तालिकेत आघाडी घेतली आहे. यजमान केरळ दोन सुवर्ण, एक रौप्य आणि दोन कांस्य पदकं पटकावून दुसऱ्या स्थानावर आहे. दोन सुवर्ण आणि तीन कांस्य पदकं मिळवणारं महारा मध्य प्रदेश तिसऱ्या स्थानावर आहे. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात दिवस आणि रात्रीच्या तापमानात किंचित वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मानसरोवर यात्रेसाठी नवा पर्यायी मार्ग खुला होण्याबाबत सहमती, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज. कोणत्याही कायदेगृहात शून्य तास आणि प्रश्नोत्तरांचा तास अत्यंत महत्त्वाचे, सत्याहत्तराव्या पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदेत सुमित्रा महाजन यांचं मत. विदर्भातल्या खेळाडूंसाठी क्रीडा संघटनांनी व्हिजन डॉक्युमेंट दिलं तर त्यानुसार खेळाडूंचा सर्वांगीण विकास करू, नितीन गडकरी यांचं आश्वासन. आणि पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या पहिल्या दिवशी सहा सुवर्णपदकं पटकावून हरियाणाची अव्वल स्थानावर झेप, जलतरणात पाच नव्या विक्रमांची नोंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.